केंद्र सरकारने नवीन पॅन कार्डची घोषणा केली, त्यामुळं सर्वांचंच टेन्शन वाढलं. जुनं पॅन कार्ड बंद होईल आणि नवीन पॅन कार्ड हे सर्वांनाच काढावे लागेल. यामध्ये QR कोडमध्ये आपली सर्व माहिती लपलेली असणार. जर आपण हे नवीन पॅन कार्ड काढलं नाही तर आपल्या काय नुकसानी होतील आणि नवीन लॉन्च झालेलं पॅन कार्ड कोणत्या कोणत्या व्यक्तीने काढणं आवश्यक आहे आणि त्या पॅन कार्डचा काय उपयोग होणार आहे, चला सविस्तर पाहू. केंद्र सरकारने Pan Card 2.0 याची घोषणा केली. या पॅन कार्डमध्ये आता QR code दिला असणार आणि त्या QR कोडमध्येच पॅन कार्ड धारकाची संपूर्ण माहिती लपलेली असणार. पहिला मुद्दा म्हणजे पॅन कार्ड डिजिटल केलं जाईल. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर यापुढे आपल्याला पॅन कार्ड फिजिकली स्वरूपात मिळणार नाही. हे पॅन कार्ड फक्त डिजिटल असेल, म्हणजे याला आपण मोबाईलवरती कोणत्याही वेबसाईटवरून डाउनलोड करू शकतो. या सुविधेमुळे जे ऑनलाईन फ्रॉड होतात ते थांबतील. दुसरा मुद्दा म्हणजे पॅन कार्डमध्ये एक QR code दिला जाईल. त्या QR कोडमध्ये पॅन कार्ड धारकाचे पूर्ण नाव, पत्ता आणि इतर माहिती लपलेली असणार. याशिवाय QR कोडनुसार आधार कार्डशी पॅन कार्ड लिंक केलं जाईल. चौथा मुद्दा म्हणजे पॅन कार्ड 2.0 मध्ये नवीन वापरण्यात आलेली टेक्नॉलॉजी, याद्वारे फसवणुकीला आळा बसणार. एवढंच नाही तर फसवणूक झाल्यावर समोरच्या व्यक्तीची माहिती लगेच मिळणार. 2.0चे हे पॅन कार्ड आपल्याला कसं मिळवता येईल? जर आपल्याकडे अगोदरच जुनं पॅन कार्ड असेल तर आपल्याला नवीन पॅन कार्ड म्हणजे 2.0 ही काढण्याची गरज पडणार नाही, पण आधार कार्डशी पॅन कार्ड लिंक करणं गरजेचं राहील. पॅन कार्ड लिंक करण्यासाठी तुम्हाला इन्कम टॅक्सच्या ऑफिशियल वेबसाईटवरती व्हिजिट करावे लागेल. याशिवाय SMSद्वारे देखील पण पॅन कार्ड आधारशी लिंक करू शकतात. नवीन तयार झालेला आधार कार्ड आपल्याला कुठे मिळणार आणि कुठून डाउनलोड करायचं? जुने पॅन कार्ड बंद होऊन नवीन पॅन कार्ड म्हणजे 2.0 हे पॅन कार्ड सर्वांना दिलं जाणार आहे. त्याचा प्रोसेसही चालू झाला आहे. हे पॅन कार्ड आपल्याला इन्कम टॅक्सच्या ऑफिशियल वेबसाईटवरती डाउनलोड करायला मिळेल. म्हणजेच की आपल्याला फिजिकली पॅन कार्ड न मिळता फक्त PDF फाईलमध्ये मिळेल. हे पॅन कार्ड पूर्णपणे अधिकृत असेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन पॅन कार्ड आल्यामुळे आपलं जुनं पॅन कार्ड बंद होईल का? तर त्याचं उत्तर आहे होय, हे जुनं पॅन कार्ड बंद होईल, परंतु आपल्या पॅन कार्डवरती जो नंबर असेल तो चेंज होणार नाही. जो पॅन कार्डवरती जुना नंबर आहे तोच नवीन पॅन कार्डवरती येईल. जर आपल्याला कोणतीही माहिती अपडेट करायची असेल तर आपण आत्ताच करावी, जेणेकरून नवीन पॅन कार्डमध्ये ती माहिती येईल. त्या नवीन पॅन कार्डबद्दल थोडक्यात सांगायचं झालं, हे पॅन कार्ड ऑनलाईन ज्या फसवणूक होतात किंवा इतर इनलिगल कामासाठी वापरले जातात त्याच्यावरती आळा बसेल आणि हे फिजिकल स्वरूपात कोणालाही मिळणार नाही. माहिती आवडली असल्यास एक लाईक करा आणि या नवीन पॅन कार्डबद्दल काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा.